हा साधा पण प्रभावी उपाय केल्याने तुमची सात कुलदैवते जागृत होतील आणि तुमच्यावर आपली कृपा व आशीर्वाद वर्षाव करतील. मित्रांनो, हिंदू धर्मात प्रत्येक घराचं, प्रत्येक वंशाचं आणि प्रत्येक कुलाचं स्वतःचं एक कुलदैवत असतं आणि हे कुलदैवत त्या घराचं, त्या कुटुंबाचं रक्षण करणारं असतं. कुलदेव किंवा कुलदेवी ही आपल्या वंशाची ऊर्जा, आपल्या रक्तातील परंपरा आणि आपल्या आध्यात्मिक शक्तीचं प्रतीक असतात. पण आजकालच्या काळात अनेक लोकांना स्वतःच्या कुलदेवतेची माहितीही नसते. काही जणांना नाव माहीत असतं पण त्यांची योग्य पद्धतीने पूजा केली जात नाही. काहींना ठिकाण माहीत नसतं जिथे कुलदेवताचं स्थान आहे आणि काही जण तर आयुष्यात कधीही त्यांच्या दर्शनालाही जात नाहीत. ह्यामुळे घरात नकारात्मकता वाढते, अडचणी निर्माण होतात, धन टिकत नाही, सुखशांती हरवते आणि नशिबावर संकट येऊ लागतं. कुलदेवी ही आपल्या घराची आत्मा असते. ती आपली रक्षा करते, घरातील वाद मिटवते, पिढ्यानपिढ्या आलेल्या अडचणींना थोपवते. जेव्हा आपण तिचं स्मरण करतो, तिला नैवेद्य अर्पण करतो, तिची सेवा करतो, तेव्हा ती आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्या घरात संपन्नता, शांतता आणि प्रेमाचं वातावरण निर्माण करते. पण जेव्हा आपण तिची उपेक्षा करतो, पूजेला वेळ देत नाही, कुलदेवताला विसरतो, तेव्हा त्या आपल्यावर कोपतात. हळूहळू त्या आपल्या घरातून निघून जातात आणि त्याबरोबर आपले भाग्य, आपली शांती आणि आपली भरभराट देखील निघून जाते. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर किंवा चौकटीत जिथे कुलदेवतेचं प्रतीक असतं, तिथे तिचं कवच असतं. जेव्हा आपण तिच्या पूजेकडे दुर्लक्ष करतो, तिची आठवण ठेवत नाही, ते कवच भंग पावते आणि त्यातून नकारात्मक शक्ती घरात प्रवेश करतात. या नकारात्मक शक्तीमुळे घरात आजार, पैशांची कमतरता, वादविवाद, नोकरीत अडचणी आणि सत्तेचे दुर्दैव असे अनेक प्रश्न निर्माण होतात. पण जर आपण थोडासा वेळ काढून रोजच्या जीवनात काही साधे उपाय केले, तर ह्या कुलदेवतेची कृपा पुन्हा प्राप्त करता येते आणि ती आपल्यावर प्रसन्न होते. सर्वप्रथम देवाप्रमाणेच कुलदेवतेचा सन्मान करणे आवश्यक आहे. रोज सकाळी उठल्यानंतर आपल्या देवघरात दिवा लावा आणि आपल्या कुलदेवतेचं स्मरण करा. जर तुम्हाला तुमचं कुलदैवत माहीत नसेल, तर तुम्ही प्रार्थना करताना असे म्हणा की, हे माझ्या कुलाचे रक्षण करणारे देवता, मला तुमचे स्वरूप माहीत नाही, पण मी तुमचं मूल आहे, कृपया माझ्या घरावर तुमची कृपा ठेवावी. हे मनापासून बोलल्याने तुमच्या कुलदेवतेचं संरक्षण कवच पुन्हा सक्रिय होतं. दररोज घरात जेवण बनवल्यावर पहिली चपाती ही कुलदेवतेच्या नावाने काढा.
जर तुमच्या घरात कुलदेव आणि कुलदेवी दोघेही असतील तर पहिल्या दोन चपात्या त्यांच्या नावाने काढा आणि त्यावर थोडासा गूळ ठेवून त्यांना नमस्कार करा. ही चपाती गाईला खाऊ घाला. हे केल्याने तुमच्या घरातील सात पिढ्यांचे कुलदैवत जागृत होतात आणि घरातील अडचणी हळूहळू कमी होऊ लागतात. पैशांच्या बाबतीतही कुलदेवतेचं आशीर्वाद महत्त्वाचं असतं. जेव्हा तुमच्या हातात पैसे येतात तेव्हा त्या पैशांमधून थोडा भाग कुलदेवतेच्या नावाने बाजूला ठेवा. ती रक्कम तुम्ही कुठल्याही देवकार्याकरिता वापरू शकता, पण ती स्वतःसाठी खर्च करू नका. हे जणू तुमच्या कुलदेवतेला दिलेलं वचन असतं की तुम्ही तुमचं धन शुद्ध मार्गाने वापरत आहात. जितकी श्रद्धा ठेवून तुम्ही हे करता तितकी तुमच्या आयुष्यात बरकत वाढते. कुलदेवतेच्या दर्शनाला दरवर्षी एकदा तरी जाणं आवश्यक आहे. वेळ मिळत नसेल तरी वर्षातून एकदा पवित्र स्मरण करा, त्यांच्या नावाने दिवा लावा आणि त्यांच्या स्तोत्राचा जप करा. ज्यांना त्यांच्या कुलदेवतेचं ठिकाण माहीत नाही त्यांनी मनोभावे प्रार्थना करून सांगावं, माझ्या कुळाचे रक्षण करणारे देव, मला तुमचं ठिकाण माहीत नाही, पण मी तुमचं मूल आहे. माझ्यावर कृपा करा आणि मला योग्य मार्ग दाखवा. अशा प्रार्थनेनं तुमच्या जीवनात अचानक काहीतरी सकारात्मक बदल दिसू लागतील. कधी कधी असंही होतं की आपण पूजा करतो पण मन एकाग्र नसतं. कुलदेवतेची पूजा मनापासून केली पाहिजे, कारण त्या आपल्या भावनांना समजतात. एक दीप, एक नैवेद्य आणि मनापासून उच्चारलेलं जय माझ्या कुलदेवते हेच पुरेसं आहे त्यांना प्रसन्न करण्यासाठी. जेव्हा तुम्ही नम्रतेने त्यांच्या पुढे डोके झुकवता तेव्हा त्या तुमचं रक्षण कवच पुन्हा घट्ट करतात. कुलदेवता ही केवळ परंपरा नाही, तर ती आपल्या आत्म्याशी जोडलेली शक्ती आहे. तिची कृपा असली की जीवनातील सर्व अडथळे आपोआप दूर होतात. घरात शांती येते, आजार पळून जातात, पतीपत्नीमधील वाद मिटतात, मुलं योग्य मार्गावर येतात आणि घरात नेहमी मंगलमय वातावरण निर्माण होतं. म्हणूनच मित्रांनो, आपल्या कुलदेवतेला विसरू नका. तिला रोज स्मरा, तिचं नामजप करा, तिच्या कृपेचं आभार माना आणि तिची सेवा करा. एक छोटासा उपाय, थोडासा वेळ आणि मनापासून केलेली प्रार्थना एवढंच पुरेसं आहे तुमच्या सात कुलदैवतांना जागृत करण्यासाठी आणि त्यांच्या कृपेचा वर्षाव तुमच्या जीवनावर करण्यासाठी. कारण ज्या घरात कुलदेवतेचं स्मरण केलं जातं तिथे कधीही अंधार राहत नाही, तिथे सदैव प्रकाश, आनंद आणि समृद्धी नांदत असते.